ज्यावेळेस शिंदे साहेब हे देवेंद्र फडणवीसांना रावण म्हणून संबोधतात, अहंकारामुळे लंका जळून खाक होईल असं म्हणतात, म्हणजे बोलता बोलता एकनाथ शिंदेंनी संपूर्ण महाराष्ट्राला हे रावणाची लंका म्हणून टाकला आणि रावणाचा अहंकार म्हणजे देवाभाऊचा अहंकार आहे का हे जर शोधायचं म्हटलं, एकनाथ शिंदेमध्ये आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये काही डिस्प्यूट आहे का? वादविवाद आहेत का? एकमेकांचं तोंड पण पाहत नाहीत का? अशी कुजबूज आहे मुंबईमध्ये किंवा ठाण्यामध्ये. त्यांच्या मंत्रिमंडळात भाजप सोडून जे इतर सगळे मंत्री आहेत, शिंदे साहेबापर्यंत सगळ्यांना कुठलाही निर्णय घेण्याचा वैयक्तिक अधिकार ठेवलेला नाही. जर देवेंद्र फडणवीसांनी स्वतःला रावण म्हणून घेण्या इतपत सुद्धा त्यांनी शिंदेच्या त्या वाक्याला किंमत दिली नाही. eknaath Shinde साहेबांनी मुख्यमंत्री असताना ज्या काही लोकप्रिय योजना काढलेल्या होत्या त्यातल्या 8 योजना डंके की चोट पे देवाभाऊंनी बंद केल्या. काय केलं eknaath Shinde साहेबांनी? पूर्वीचा रावण किंवा पूर्वीचा राम कसा होता हे फक्त आपण पुस्तकातून वाचतोय किंवा सांगणाऱ्यांकडून ऐकतोय, पण आजचे आधुनिक रावण कोण आहेत आणि राम कोण आहेत, त्यांचं राजकारण काय आहे? देवाभाऊंमध्ये अचानक रावण शिंदेंना कसा काय दिसायला लागला का? जो महाराष्ट्राला रावण दिसतोय ते उशिरा का असेना देवाभाऊंच्या रूपामध्ये एकनाथ शिंदेंना दिसला, म्हणून त्यांनी असं स्टेटमेंट केलं. केंद्रात आणि राज्यात आपलीच सत्ता आहे, फक्त one and only BJP government आहे, हे निर्विवाद वधून घ्यायचंय, सत्य सांगायचंय. देवेंद्र फडणवीसांना रावण म्हटलं गेलं म्हणजे फडणवीस वाईट आहेत. अहंकारामुळे रावणाची लंका सुद्धा जळून खाक झाली होती, या सुद्धा आधुनिक रावणाची लंका जाळून खाक होईल अशी बोलण्याची हिंमत महाराष्ट्रामध्ये कुणाची आहे? कुणाची झाली? जे सत्तेमध्ये एकमेकाच्या मांडीला मांडी लावून बसतात तीच कालचे मित्र आजचे शत्रू कसे काय झाले? राजकारण इतका स्वार्थाचा मार्ग आहे का जो आपल्या सोबतच्या सहकार्याला रावण म्हणण्यापर्यंत हिंमत गेली? मग राम कोण आहे? eknaath Shinde साहेब स्वतः राम आहेत का? ते फडणवीस साहेबांना रावण का म्हणाले? याचा अर्थ कोणत्या रामामध्ये रावणाचं चरित्र दिसतंय आणि कोणत्या रावणाला राम लांबचा वाटतोय हे आता शोधणं आणि बोध घेणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्राच्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये सख्खे मित्र मैत्रीपूर्ण लढतीमध्ये जर शत्रू होत असतील, एकमेकांचं जर वस्त्रहरण करत असतील, एकमेकांचं जर सगळ्या गोष्टी ह्या याच पद्धतीनं विभक्त करणार असतील तर महाराष्ट्राचं मनोरंजन होतंय की खरं बोललं जातंय की खोटं सांगितलं जातंय, याच मुद्द्यावर चर्चा करायची. कारण ज्यावेळेस शिंदे साहेब हे देवेंद्र फडणवीसांना रावण म्हणून संबोधतात, अहंकारामुळे लंका जळून खाक होईल असं म्हणतात, म्हणजे बोलता बोलता एकनाथ शिंदेंनी संपूर्ण महाराष्ट्राला हे रावणाची लंका म्हणून टाकला आणि रावणाचा अहंकार म्हणजे देवाभाऊचा अहंकार आहे का, हे जर शोधायचं म्हटलं, त्याला उत्तर दिलं देवाभाऊंनी. ते म्हणतात मी लंकेत राहतच नाही, म्हणजे मला रावणाचा काही म्हणायचा संबंधच नाही, माझं टार्गेट हे दुसरं आहे. म्हणजे त्यांच्या त्या म्हणण्याचा मतीत अर्थ तसा होता. जर देवेंद्र फडणवीसांनी स्वतःला रावण म्हणून घेण्या इतपत सुद्धा त्यांनी शिंदेच्या त्या वाक्याला किंमत दिली नाही, मग सांगा हो, एकनाथ शिंदेमध्ये आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये काही डिस्प्यूट आहे का? वादविवाद आहेत का? एकमेकांचं तोंड पण पाहत नाहीत का? अशी कुजबूज आहे मुंबईमध्ये किंवा ठाण्यामध्ये की एकमेकांचं तोंड सुद्धा सध्या हे पाहत नाहीत. आता हे फक्त 2 तारखेपर्यंत पाहणार नाहीत, 2 डिसेंबर पर्यंत, की कायमस्वरूपी पाहणार नाहीत, पण सत्ता सोडणार नाहीत. पूर्वीचा रावण किंवा पूर्वीचा राम कसा होता हे फक्त आपण पुस्तकातून वाचतोय किंवा सांगणाऱ्यांकडून ऐकतोय, पण आजचे आधुनिक रावण कोण आहेत आणि राम कोण आहेत, त्यांचं राजकारण काय आहे, सत्तेसाठी आत्ताचे आधुनिक जे सत्तेमध्ये बसलेले आहेत जर एकमेकाच्या अहंकाराची लंका म्हणजे उद्ध्वस्त करण्यापर्यंत जर असतील तर एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे ते विसरलेत का? या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, नवीन असाल तर बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा, कारण तुम्ही आम्ही जोडलं गेलं पाहिजे. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. देवेंद्र फडणवीसांनी इतकी शिंदेंना वागणूक का वाईट दिली? जरी सत्तेत फडणवीस, शिंदे आणि पवार असले तरी फडणवीसांना इतरांची गरज नाही आणि दोन्हीपैकी एक कुठलाही जरी आपण गोंजारला तरी तो सत्ता सोडून जाणार नाही, म्हणून कुणाला तरी दोघांपैकी एकाला दूर लोटायचंय, कारण त्या 10 मंत्री पदावर आपले 10 आमदार सेटल होतील कदाचित, अशी मानसिकता आहे की काय? या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रात खास करून मुंबईत घडतंय. आणि देवाभाऊंनी ठाणेवाल्यांना टार्गेट केलंय का? ठाण्यातली शिंदे सेना डिस्टर्ब करून टाकली? महाराष्ट्रातल्या शिंदे गटामध्ये एकंदरीत अस्वस्थता का निर्माण केली गेली? eknaath Shinde साहेब ज्यांचा स्वभाव इतकं टोकाचं, खास करून देवाभाऊंना सुद्धा बोलायचं नाही. आणि मला माहिती आहे, मी ज्यावेळेस माहिती वाचत होतो त्यावेळेस माझ्या एक गोष्ट लक्षात आली की आजपर्यंतच्या बॉडी लँग्वेज मधून eknaath Shinde साहेबांनी कधीही जे राज्याचे लाडके मुख्यमंत्री म्हणून, लाडक्या बहिणीचा भाऊ म्हणून त्यांनी जो काही 2.5 वर्षाचा राज्यकारभार केला, त्या 2.5 वर्षाच्या राज्यकारभारापासून देवाभाऊचा परत 1-1.5 वर्षाचा कार्यभार हा नंतरचा, दोघंही एकाच सरकारमध्ये आहेत. कधीही एकनाथ शिंदेंनी चुकीचं वाक्य काढलं नाही. देवाभाऊंमध्ये अचानक रावण शिंदेंना कसा काय दिसायला लागला का? जो महाराष्ट्राला रावण दिसतोय ते उशिरा का असेना देवाभाऊंच्या रूपामध्ये एकनाथ शिंदेंना दिसला म्हणून त्यांनी असं स्टेटमेंट केलं. हे कितपत महाराष्ट्राला पचनी पडणार आहे? खरं तर दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे आणि दोन गोष्टीसाठीच एकनाथ शिंदेंनी एवढी टोकाची अहंकाराची रेष ओढली. आता मुळात eknaath Shinde साहेबांना अहंकाराबद्दल चर्चा करत असताना कुणाच्या अहंकाराबद्दल बोलायचं होतं? त्यांनी नंतर विषय डायव्हर्ट जरी केला असला तरी देवाभाऊंचा अहंकार माझ्या मते एकनाथ शिंदेंनी पक्ष फोडायच्या वेळेस कसं काय पाहिला नाही, आमदार पळवताना कसं काय पाहिलं नाही, पक्ष पळवताना, धनुष्यबाण चिन्ह पळवताना किंवा इतर बाबतीमध्ये कसं काय पाहिलं नाही. आणि जर पाहिलं असतं तर रावणाचं कपटी मन किंवा त्याचा अहंकार हा त्यावेळेस दिसणं अपेक्षित होतं, का दिसला नाही? म्हणजे एकतर शिंदे खोटं बोलतायत किंवा देवाभाऊ वारंवार चुकीच्या पद्धतीनं आपला चेहरा भूमिका बदलून प्रेझेंट होत आहेत का? त्याचं कारण पण असं आहे आणि ते कारण इतकं मजेशीर आहे की देवाभाऊ दर महिन्याला, दर आठवड्याला, दर 15 दिवसाला त्यांचा एक वेगळा चेहरा, वेगळा रूप सोबतच्या सहयोगी नेत्यांसह महाराष्ट्राला सत्ताधारी सहयोगी पक्षांना दाखवतात का? होय, त्याचं उत्तर होयच आहे. आणि म्हणून या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. त्याचं कारण असं आहे, मी मागाशी म्हणलं दोन कारण आहे, त्याचं एक कारण असं आहे की देवाभाऊंना किंवा भाजपवाल्यांना केंद्रात आणि राज्यात आपलीच सत्ता आहे, फक्त one and only BJP government आहे, हे निर्विवाद वधवून घ्यायचंय, सत्य सांगायचंय. आणि मग हे करण्यासाठी आज राज्याचे प्रमुख कोण आहेत? देवाभाऊ आहे. देवाभाऊंनी त्यांच्या मंत्रिमंडळात भाजप सोडून जे इतर सगळे मंत्री आहेत, शिंदे साहेबापर्यंत सगळे, सगळ्यांना कुठलाही निर्णय घेण्याचा वैयक्तिक अधिकार ठेवलेला नाही. तुम्हाला एक आठवणीसाठी सांगतो, कारण हा पहिला महत्वाचा मुद्दा आहे म्हणून, की eknaath Shinde साहेबांनी मुख्यमंत्री असताना ज्या काही लोकप्रिय योजना काढलेल्या होत्या त्यातल्या 8 योजना डंके की चोट पे देवाभाऊंनी बंद केल्या. काय केलं eknaath Shinde साहेबांनी? आज महसूलच्या असतील, नागरी विकासच्या असतील, लाडक्या बहिणीच्या असतील, किंवा ज्या मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबांनी केल्या होत्या त्या सगळ्यांना का ब्रेक लावला? भले त्या लोकप्रिय जरी असल्या, लोकप्रियता देवाभाऊंच्या नजरेतून फक्त मला आणि भाजपला मिळालेली पाहिजे, अन्यथा नाही. दुसरा कुठलाही व्यक्ती माझ्यापेक्षा जास्त लोकप्रिय झाला नाही पाहिजे. एकतर वर नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र, विशेष समाप्त. हा अहंकार फार महत्वाचा आहे. म्हणून eknaath Shinde साहेबांच्या सगळ्या मंत्र्यांना, अजित पवारांच्या सगळ्या मंत्र्यांना नावाला मंत्रीपद आणि कार्यालय, एक छदामाचा रुपयाचा निधी सुद्धा मुख्यमंत्री महोदयांच्या अधिकाराशिवाय चालवला जात आहे. एवढंच काय, वापरायचं तर सोडा, त्यांचे OSD सुद्धा, मंत्र्यांचे OSD सुद्धा मंत्र्याच्या ना म्हणजे मनावर नाहीत. याचा अर्थ असा आहे, जो अहंकार eknaath Shinde साहेबांना सांगायचा आहे तो अहंकार हाच आहे, मी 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 म्हणजे जे काही माझ्यामुळे सगळं वाटतंय तो अहंकाराचं व गर्वहरण, अर्थात राजकीय वस्त्रहरण याच शब्दातून त्यांना अपेक्षित आहे. हे या माध्यमातून सांगायचंय, हे मला आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, दुसरा महत्वाचं कारण म्हणजे देवाभाऊंना जे अपेक्षित आहे ते सरकाररूपी हे सगळे लोक करू शकत नाही. आणि मी म्हणजे सरकार आणि मी म्हणजे माझ्या सगळ्या गोष्टी, ह्या ज्या काही वैयक्तिक घटना आहेत त्या म्हणजे या सगळ्या गोष्टीचं Rajkaran आहे, हे समजून घेतलं पाहिजे. म्हणजे देवाभाऊ ना एकनाथ शिंदेंना मोजतात, ना देवाभाऊ अजित पवारांना मोजतात. आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदेच्या ज्या चुकीच्या धोरणामुळे आणि इतर सगळ्या गोष्टीमुळे जे सरकारला बदनामीकारक भोगावं लागलं ते आता परत भोगायचं नाही, हे हक्काने सांगण्यासाठी हे दुसरं महत्वाचं कारण आहे. म्हणून निवडणुकांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शिंदेनाही दूर ठेवलं, अजित पवारांनाही दूर ठेवलं, किंवा यांच्या कुठंच जास्त आघाड्या झालेल्या नाहीत, एकमेकांच्या विरोधात लढले. हे फार मोठं म्हणजे राजकीय गणित, स्वतःचा पक्ष एक नंबरचा करण्यासाठीच हे सगळं षडयंत्र होतं. म्हणून अहंकाराचं वस्त्रहरण करण्यासाठी या सगळ्या गोष्टी होत आहेत, बाकी काही नाही. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. धन्यवाद. जय शिवराय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.